आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. तथागत गौतम बुद्धांचा विजय असो, विजय असो. तथागत गौतम बुद्धांचा विजय असो, विजय असो. सम्राट अशोकांचा विजय असो, विजय असो. सम्राट अशोकांचा विजय असो, विजय असो.
शांतीवन बुद्ध विहार पाथरी चिचाळ येथे बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शांतीवन बुद्ध विहार पाथरी चिचाळ येथे दिनांक 23 मे 2024 रोज गुरुवारला सकाळी 11:30 वाजता दरम्यान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भंते विनयबोधी महाथेरो आणि श्रामणेर संघपाल यांच्या उपस्थितीत बुद्ध धम्म संघ वंदना घेण्यात आली. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे उपस्थित होते. यावेळी भंते विनयबोधी महाथेरो, संजीव भांबोरे यांनी बौद्ध धम्मावर थोडक्यात मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आशिष मेश्राम, अंबादास मेश्राम, गुलाब गोडसे, प्रशांत बोधले, प्रमोद वासनिक, ज्योती उके, आर्यन उके, सुशीला मोटघरे, पंचशीला मोटघरे, महानंदा मोटघरे, मनीषा मोटघरे, सुनंदा कांबळे, महानंदा कांबळे, सुजाता चौरे, भारती मोटघरे, निकिता मोटघरे, शीला शेंडे, निकिता मोटघरे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सहकार्य केले. यावेळी गुलाब गोडसे आणि चान्ना वेलतूर महिला भगिनी यांच्या वतीने खीरदान कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बौद्ध उपासक संघ आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना खीरदान देण्यात आले.
आज वैशाख पौर्णिमा. आजच्या या दिवशी तथागत गौतम बुद्धाला चा जन्म झाला आणि याच दिवशी तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी सुद्धा महापरिनिर्वाण झालं. जगात असं एकमेव धम्मगुरू आहेत तथागत गौतम बुद्ध की ज्यांचं जन्म, ज्ञानप्राप्ती आणि मृत्यू एकाच दिवशी झाली. या वैशाख पौर्णिमेला झालं आणि या वैशाख पौर्णिमेचं महत्त्व या आपल्या बौद्ध धर्मात फार मोठं आहे आणि आपल्या बुद्ध धर्म हा भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात आज बुद्धाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. परंतु ज्याप्रमाणे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, त्या दिशेने तथागत गौतम बुद्धाची जयंती आपल्याला साजरी होत दिसत नाही. आज जवळपास या भारताची लोकसंख्या 140 कोटीच्या घरात आहे, परंतु आज भारतात पाहिजे त्या प्रमाणात आपला धम्म वाढलेला नाही. त्याकरिता सर्वांनी आपला बौद्ध धम्म कसा वाढेल याकडे सर्वांनी लक्ष द्यायचे आहे. मी या प्रसंगी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो.
करुणेचा महासागर तथागत सम्यक संबुद्ध यांच्या या 2568 त्रिगुण पावन वैशाख बुद्ध पौर्णिमा सर्व आशिया खंडामध्ये आणि युरोप देशामध्ये सुद्धा भगवान बुद्धाची जयंती साजरी केल्या जात असतो. सारा विश्व बुद्धाला, बुद्धाच्या विचाराला शरण जातो, स्वीकार करतो, कारण जगाला तारणारा भगवान बुद्धाचे विचार आहेत. आणि आज मानवतेला शांतीचा संदेश देणारे भगवान बुद्ध याने मानव जातीकरिता जो प्रेम, करुणा, मैत्री, विश्वशांतीचा संदेश, पंचशिलाचा उपदेश केला आणि मनुष्य जीवन जगण्याची जी पद्धती बुद्धाने सांगितलं, जीवन कसं जगायचं, जीवनामध्ये मानवी जीवन कसं आपलं कल्याण करू शकतो, आपलं मंगल करू शकतो, हे भगवान बुद्धाने 2568 वर्षापूर्वी संपूर्ण मानवजातीकरता जो संदेश दिला आणि म्हणून भगवान बुद्धाच्या विचाराने मानव सुखी झाला. अशा या महामानवांची आज जयंती संपूर्ण विश्वामध्ये साजरी केल्या जात असते. म्हणून त्रिपावन या त्रिगुण पावन बुद्ध वैशाख पौर्णिमेच्या सर्व मानवतेकरिता मंगलमय हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो.